शरद पवार, अजित पवार एक झाले, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक झाले, काँग्रेस आणि वंचित एक झाले. महाराष्ट्रामध्ये जे बिथरले होते, जे बिघडले, ज्यांचे संबंध बिघडले होते, ते सगळे एक झाले. शरद पवारांनी गेल्या दोन तीन वर्षांपासनं जे पत्ते राखीव ठेवले होते ते सगळे उघडे केले. अजित पवारांनी ज्या गोष्टींवरती सस्पेन्स कायम ठेवला होता तो सस्पेन्ससुद्धा क्लायमॅक्स म्हणून समोर आला. सगळे पत्ते उघड झाल्यानंतर राज्यातील राजकारणाची दशा आणि दिशा दोन्हीही बदलणार हे लक्षात घ्या. दोन हजार तेवीसला अजित पवारांनी बंडखोरी केली. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, वळसे पाटील, सुनील तटकरे सगळेजण सांगत होते की आम्हाला भाजपसोबत जायचं किंवा भाजप या पक्षासोबत गेलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींवरती शिक्का लावणारे शरद पवारच होते. आम्ही भाजपच्या दारावर उभे होतो, दरवाजाची बेल वाजवली आणि तेवढ्यात पवार तिथून निघून गेले आणि दरवाजासमोर फक्त आम्हीच दिसलो आणि म्हणून आम्ही फुटलोय, अशा पद्धतीचं परसेप्शन बिल्ड झालं. पण त्याही स्टेटमेंटवरती
परसेप्शन मांडलं नाही. सुप्रिया सुळेंनी सुद्धा योगेंद्र पवार निवडून यावेच यासाठी फार काही ताकद लावली नाही. ताकद तेव्हा लावली जाते ज्यावेळेस समोरच्या उमेदवारावरती टीका केली जाते. मात्र सुप्रिया सुळे आणि शरद पवार दोघांनीही अजित पवारांवरती विधानसभेला टीका करणं टाळलं. त्यावेळी हा माझाच प्रश्न सुप्रिया सुळेंना होता, तो ऐका, एवढे सॉफ्ट कसा वागतायत तुम्ही, ते डायरेक्टली बोलतायत. अजून शरद पवार सुद्धा अजित पवारांचे नाव घेणार आम्ही बघितलं. उदयनराजांना ज्यावेळेस त्यांनी दुसऱ्या पक्षात गेले त्यावेळी फक्त पवारांनी सभेत एकच म्हटलं, माझी चूक झाली, मी ते मान्य करतो, उमेदवार पाडायचं एवढंच त्यांचं स्टेटमेंट होतं. बारामती का नाही म्हटले ते एकदा फक्त की माझी मुलगी तीन वर्षात तीन टर्म खासदारकी घेतली, मी तिला जर ठरवलं असतं तर केंद्रात मंत्रिपद देऊ शकलो असतो, मी सगळं अलितला दिलं, पण अजित आज माझ्या विरोधात गेलेत.
तो समोर यायला सुरुवात झाला. पिक्चरच्या इंटरव्हल नंतरच खरी स्टोरी पवारांनी लिहिली होती की अजित पवार त्या पिक्चरचे फक्त हिरो आणि डिरेक्टर शरद पवार होते. या सगळ्या गोष्टींचा सस्पेन्स इंटरव्हल नंतरच समोर आला. Anjana Krishna, trainee I P S officer Anjana Krishna यांच्याबाबत अजित पवारांनी जे स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटनंतर सुप्रिया सुळे, मोहित पवार यांचे शब्द फिरले होते. त्यांनी अजित पवारांना टार्गेट केलं नाही. ते म्हणले नाही, दादांची भाषाच तशी आहे. विषय पलटला गेला होता तिथे. या सिक्वेन्सची दुसरी कडी जोडली गेली होती. पुढे जाऊन पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणी बरेचसे आरोप प्रत्यारोप झाले. जवळजवळ पार्थ पवार अडकतच होते, पण विरोधक म्हणून पवारांनी लावून धरलं नाही, सुप्रिया सुळेंनी लावून धरलं नाही. उलट पार्थ पवारांना पाठीशी घालण्याचं काम जे आहे ते सुप्रिया सुळेंकडनं केलं गेलं होतं. रोहित पवारांच्या
शरद पवारांनी मान्य केलं होतं. त्यावेळी चौथी कडी जोडली गेली होती की दोन्ही पवार जुळून घेतायत. इन शॉर्ट, लिहिलेल्या स्क्रिप्टप्रमाणे कधी जुळून घ्यायचं हे ठरवल्याप्रमाणे आता रिॲक्शन्स देतायत हे कळण्यासाठी ही चौथी कडी महत्त्वाची ठरली. आणि सगळ्यात महत्त्वाची पाचवी आणि शेवटची कडी म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी आम्ही युती करत आहोत, आम्ही आघाडी करत आहोत, यावरती शिक्का लावून पवारांनी आपले दाबलेले, लपवलेले सगळे पत्ते उघड केले. कोणत्या लेवलची टोकाची टीका सध्या दोन्ही पवारांमध्ये, म्हणजे दोन्ही पवारांवरती भाजप करतंय, लक्षात येतंय.
पवारांपासून फडणवीसांपासून सगळे एकमेकांवर तुटून पडलेत. अर्थ समजतोय? अजित पवार आणि शरद पवार एखाद्या महानगरपालिकेसाठी एकत्र येऊ द्यात, एखाद्या ग्रामपंचायतीसाठी एकत्र येऊ द्यात, नाहीतर कुठेही एकत्र येऊ द्यात, शेवटी निर्णय पक्ष नेतृत्वाने केलाय आणि पक्ष नेतृत्व ते आहे ज्या नेतृत्वाला आव्हान त्यांच्या पुतण्यानं दिलं, ज्या नेतृत्वाचा प्रश्न तयार केले, ज्या नेतृत्वाचा पक्ष फोडला, ज्या नेतृत्वाची अख्खी राजकीय पुंजी जी आहे ती पणाला लावली. अशा नेतृत्वामध्ये एखाद्या महानगरपालिकेसाठी, एखाद्या ग्रामपंचायतीसाठी जर एकत्रीकरणाचा फॉर्म्युला ठरत असेल तर समजून जा, हे सगळं काही स्क्रिप्टेड होतं. शरद पवारांनी स्क्रिप्ट लिहिलेली होती, अजित पवार त्याचे हिरो होते आणि क्लायमॅक्सनुसार पिक्चरच्या इंटरव्हल नंतरच सगळं काही बदललं आणि पवारांनी दाबलेले सगळे पत्ते.